विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहे का दहावीचा निकाल किती तारखेला लागू शकतो बघा, आणि तो निकाल लागल्यानंतर कुठे बघायचा, कसा बघायचा. तर मित्रांनो, पूर्ण डिटेलमध्ये आपण व्हिडिओ बघणार आहे. तर त्यापूर्वी जे विद्यार्थी आपल्या चॅनलवरती नवीन जॉईन झालेले सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कारण मित्रांनो बघा, तुम्हाला दहावीच्या निकालापर्यंत निकाल लागल्यानंतर काय करायचं बघा, त्यानंतर ॲडमिशन प्रोसेस असेल, पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला याची माहिती मी देणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, पटापट सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. तर बघा मित्रांनो, आता दहावीचा निकाल कधी लागतो या संदर्भात बातमी आलेली, अपडेट आले, ती आता आपल्याला मोठी अपडेट आहे, ती आपल्याला पूर्ण बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपला निकालाची प्रतीक्षा संपली. या दिवशी लागणार दहावीचा निकाल, बोर्डाच्या अध्यक्षांनी दिली माहिती. आता पूर्ण डिटेलमध्ये आता बघणार बघा काय सांगितले का, नुकताच बारावीचा निकाल जाहीर करण्यात आला आहे. आता दहावीच्या निकालाकडे सर्वांच्या नजरा आहेत. दहावीचा निकाल कधी जाहीर होणार याबद्दल विद्यार्थ्यांकडून विचारणा केली जाते. मेच्या चौथ्या आठवड्यामध्ये दहावीचा निकाल जाहीर होणार बघा असं सांगितले. कुठे? मेचा चौथा आठवड्यात निकाल जाहीर होणार असे सांगितले. पण मित्रांनो लक्षात घ्या का आपल्याला तारीख पण सांगितले, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. बघा मित्रांनो, पुढे सांगितले का महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून बारावीचा निकाल जाहीर करण्यात आला. विशेष म्हणजे निकालाच्या टक्क्यात मोठी वाढ झाली. बघा यंदा काय का निकालाच्या टक्केवारीमध्ये वाढ झाली, म्हणजे जास्त विद्यार्थी पास झालेले. पुढे बघा, यंदाही दरवेळीप्रमाणेच मुलींनी निकालात बाजी मारली. बघा यावर्षी पण मुलींनी जास्त मार्क मिळवलेत बघा. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता पुढची आपल्याला मुख्य डिटेल बघायची, आता जास्त वेळ नाही वाया घालायचा. का महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक मंडळाच्या दहावीच्या निकालाबाबत अत्यंत मोठे अपडेट आले. मेच्या चौथ्या आठवड्यात निकाल जाहीर होणार आहे किंवा लागणार आहे, हेच नाही तर निकालाची तारीख पुढे आली आणि तारीख आहे मित्रांनो लक्षात घ्या 27 मे रोजी. किती आहे तारीख मित्रांनो लक्षात घ्या, 27 मे रोजी तुमचा निकाल लागणार आहे, दहावीचा निकाल लागणार आहे. याला महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी दुजोरा दिला आहे. म्हणजे काय त्यांनी माहिती दिलेली आहे बघा मित्रांनो, का राज्यात दहावीची परीक्षा 1 मार्च ते 26 मार्च या दरम्यान पार पडली होती, बरोबर आहे मित्रांनो. त्यानंतर बघा पुढे, त्यानंतर पुढे सांगितले का यंदा 16,09,444 विद्यार्थ्यांनी परीक्षा दहावीची दिली होती. त्यानंतर बघा आता या सर्व विद्यार्थ्यांना दहावीचा निकाल कधी लागेल याबाबत माहिती आहे किंवा ते वाट बघताय. तर मित्रांनो लक्षात घ्या, तुमचा दहावीचा निकाल हा 27 तारखेपर्यंत लागू शकतो. मित्रांनो लक्षात घ्या, तुमचा निकाल हा 27 तारखेपर्यंत लागू शकतो किंवा 27ला लागू शकतो किंवा 27 नंतर देखील लागू शकतो. पण मित्रांनो लक्षात घ्या, कारण आपल्याला डिटेल आलेले का 27 तारखेपर्यंतच लागू शकतो. आणि ज्यावेळी बोर्डाच्या वेबसाईटवरती बघा मित्रांनो, आता आपल्या या बोर्डाच्या वेबसाईट आहे का यावरती आपण जाऊन निकाल बघू शकतो. बघा mahsscboard.in, maharesult.nic.in, then बरोबर आहे, या वेबसाईट आहे त्याच्यावरती आपण जाऊन निकाल आपला बघू शकतो. पण मित्रांनो आता मेन बोर्डाच्या वेबसाईटवरती 2 दिवसामध्ये अपडेट येऊन जाईल का तुमचा निकाल कुठल्या दिवशी लागू शकतो. आणि ज्या 27ला लागतोय का 27 नंतर 1-2 दिवस जास्त घेतात किंवा 1-2 दिवस कमी घेतात, पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला देणार. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही दहावीला असाल तर मला 10 म्हणून टाईप करून पाठवा. मित्रांनो, अपडेट आली का तुम्हाला तुमच्याजवळ अपडेट पोहोचण्याचं काम माझं असणार आहे. त्यामुळे चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, पटकन तुम्हाला अपडेट येऊन जाईल. आणि सर्व विद्यार्थ्यांनी लोड घेण्याची काही गरज नाही आहे, तुमचा निकाल हा चांगल्या पद्धतीनेच लागणार मित्रांनो. तर सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. भेटूया विद्यार्थी मित्रांनो आता पुढच्या व्हिडिओमध्ये.